वांग टाकून भाजी बनवतो.
वांगं टाकून करते का?
हो.
असं का? कर मग, हो दे मग मस्त वांगं टाकून भाजी. सुमित्रा आता तुरीचं तोडतो म्हणते, आता शेंगा चालली तिकडं शिडीमध्ये. आमचं शेंगा तोडणं झालं. आता भावा बहिणींनो जास्त काही शेंगा निघल्या नाही. हे बघा, हे एवढ्या शेंगा निघल्या.
धने टाकत आहो, जिरं, लसण, खोबरं. कढई गरम झाली, तेल टाकतो. कांदा पहिलं परतून घेतो. तिखट मीठ टाकत आहो, हळद, तिखट, मीठ.
मित्रांनो, आमची श्रावण घेवड्याची भाजी शिजली. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. बघा मित्रांनो, काय चाललं आहे सुमित्राचं. सुमित्रा सानवालाच्या श्रावण घेवड्याच्या शेंगा तोडताय.
शेंगा तोडता.
आता हे बघा, मस्त लागून आहे. किती वेळा शेंगा लागून? जास्त लागून नाही का शेंगा?
हाय थोडशा भाजी पुरत्या झालते.
आणि ह्या तुरीच्या थोड्याशा शेंगा निघल्या मित्रांनो. ते आमचं ते ह्या दिसते बकऱ्याचा गोटा आहे शेळ्याचा, त्याच्या तिकडे शेळीमध्ये एकच झाड लागून आहे आमचं <laughs> बापून आहे. त्या झाडाला शेंगा लागल्या त्या तुरीच्या. आणि हे बघा, ह्या तुरीच्या शेंगा मस्तपैकी तुरीच्या सुद्धा शेंगा आहे. आणि ह्या सोबत श्रावण घेवड्याच्या शेंगा तोडत आहे सुमित्रा. बघा आता हे आहे का नाही भरपूर?
दुकान कोवरे आहे काही.
हे येत येत आहे. हे तोडू का? हे जमून, हे जमून तोडाले तोडू का?
हो, थोडा
बघा मित्रांनो, अशा अशा शेंगा आहे मस्तपैकी.
हे आहे शेंगा.
हे बघा, एवढ्या निघल्या शेंगा निघते. आता कशी होती भाजी. आणि पुन्हा गोष्ट कशी आहे मित्रांनो, हे बघा, आता हे केळीसुद्धा येतं. हे परवा ह्या बकऱ्याने केळ्या खाऊन टाकल्या होत्या यातल्या ह्या येतपर्यंत. आत्तापर्यंत हे एवढ्या झाल्या असत्या, तर ती केळी खाऊन टाकली, त्यामुळे वाढलीच नाही केळी. बघा, जबरदस्त वाटते केळीचं झाड. का लावलं होते
धने टाकले.
धने हो का ते?
हो, सांबार.
मित्रांनो, ते कोथिंबीर टाकली हो. आता बघा तुम्ही, ते कोथिंबीर थोडीशी आता वाफून आहे होते. आता कोथिंबीर कशी खाली आता 10-15 दिवसाकडे होते, 4-8 दिवसाकडे होऊन जाते, सांगता येत नाही आपल्याला, तेवढा अनुभव नाही कोथिंबीरचा. गेल्या वर्षी टाकली सर तुला किती दिवसामध्ये झाली ती?
7-8 दिवसात झालती खाले. आता लहान लहान आहे, लहान लहान आहे, मग मोठी होते.
7-8 दिवसामध्ये झाली ती खाली मित्रांनो. हां, आणि आमचं पालकसुद्धा आहे तिकडं, तिकडं आहे घरामागं आमच्या घरामागं आहे पालक. तुम्हाला माहीतच आहे कसं आहे आमचं पालक. आमची पहिलीच भाजी हो मित्रांनो. इकडं पाहून सांगत का ना कसं आहे?
हो, कोवरे आहे.
कोवळ्या आहे. हां, मग तिकडून तोड मग, चल मग तिकडून चल मग.
आता तिकून जातो आता मित्रांनो, इकून थोडशा संपल्या. हे पहिली भाजी हो, जास्त काही निघणार नाही. आता थोडंसं लागन ना बा, याला खत देणं याला देत का नाही याला.
हो लागते.
हां, हे आपल्या शेळ्याचे असतं मस्त खत कुजून आहे, लोक खत घेऊन पडते आणि मस्त आपलं हे पिकवते लसणं.
टाकतो
आणि शेळ्यासाठी चारा आणायला गेलं तर चारा नाही आणून देत, पराठे उपरून टाकलं लागतं. येतो बाद मिळते का. आलो मित्रांनो मी इकडं आता मी हे बघा सुमित्रा लागली तोडाले.
कोवऱ्याच आहे खरं आता लागले.
काही आहे का नाही काही?
काही काही कोवऱ्याच आहे.
हां असं का?
गटू गटू काम करतो.
बघा मित्रांनो येतं हे आमची गिट्टीसुद्धा आहे. हे घर गिरणं बांधल्यानंतर थोडीशी गिट्टी इथं उरली होती, इथं टाकून ठेवली. जबरदस्त वाटते ना सर. बघा हे आता हा यल मित्रांनो असा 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 त्या आता ह्या टिनावर चढते आता बकरीच्या याच्यावर. आणि बघा कसं वाटते आमचं गाव, कसं वाटते सांगा आता. हे गेल्या वर्षी आमचं यल खाऊनच टाकला, तर त्या वर्षी 2-3 वर्षी आमचं यल खाऊनच टाकला, 3 वर्ष झाले लोकांनी खाऊन, लोकांच्या जनावरांनी खाऊन टाकला.
मांग खाल्ला होता गाईनं,
तर यावर्षी कसं तरी झाला होता तरी तिथलं तिथं थोडासा खाल्ला होता.
मांग खाल्ला होता गाईनं.
तिथं आम्ही ह्या अशा लावल्या कपाशा बकरीने आणल्या कुठून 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 अशा लावल्यामुळे थोडशा या जमलं आता हे थोडंसं. मित्रांनो झालं आमचं शेंगा तोडणं. आता सुमित्रा इकडे येत आहे आता. भावा बहिणींनो जास्त काही शेंगा निघल्या नाही. हे बघा हे एवढ्या शेंगा निघल्या. पुन्हा आहे ना वांगा,
नाही एकच वांग आहे, एवढे शेंगा आहे.
एकच वांग आहे का? तर बघा मित्रांनो हे वांग थोडीशा तुरीच्या शेंगा आहे आणि या सानवाल्याच्या शेंगा आहे, म्हणजे श्रावण घेवड्याच्या शेंगा. आणि हे वांग एकत्र करून आमची आजची भाजी आम्ही करणार आहोत. तर हे सर्व प्रथम आम्ही ह्या शेंगा काढून घेतो. जर कोणी नवीन असाल या चॅनलवर, गावाकडचे व्लॉग्स आवडत असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ झाल्यानंतर या व्हिडिओ संदर्भात छान अशी कमेंट करा.
धने टाकत आहो, जिरं, लसण, खोबरं.
टक टक मग आता हे लसण जिरं खोबरं जेवढं लागतं तेवढ्या जिन्नस याच्यामध्ये आता या दगडी खलामध्ये कांडून घेत आहे. आता मस्त भाजी होणार आहे मित्रांनो गावठी पद्धतीने. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, छान अशी कमेंट करा. जे कोणी नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लसण जिरं कांडून झाल्यानंतर हे कांदा कापला सुमित्रानं, आता ते वांग कापत आहे.
कढई गरम झाली, तेल टाकतो, कांदा टाकत आहो.
झालं हा कांदा.
हो, कांदा पहिलं परतून घेतो. लसण जिरं खोबरं टाकत आहो, कस्तुरी मेथी टाकत आहो, फिरवून घेतो.
भेद्र टाकत आहो. तिखट मीठ टाकत आहो, हळद तिखट मीठ चांगली फिरवून घेत आहो.
दिसलं नाही व्हिडिओमध्ये, ताटात दिसलं.
फोडी टाकत आहो.
मित्रांनो, हे मगाच्या ज्या शेंगा तोडल्या आम्ही, त्या शेंगा, वांग्याच्या फोडी याच्यामध्येच आहे. पण शेंगा थोड्याशा कमी निघल्यामुळे आता हे थोडेसे एक वांगं होतं मोठं, ते वांगं कापलं. चला
आता पाणी टाकत आहो.
भाजीले कळ येईस तोवर सुमित्रा कणिक मळून घेत आहे. मित्रांनो, आमची श्रावण घेवड्याची भाजी शिजली. उतर आता. हो आता. हो बस, हो बस. आता मस्त बसतात ते. घरामध्ये जागाच नाही होय तुले. हा, जागाच नाही होय. एकच माणूस बसे घरामध्ये. अरे हा, टाक टाक टाक. हा.